सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाच्या ताफ्यात नव्या वीस लालपरी बसेस दाखल झालेल्या आहेत. विभागातील नाशिक दोन अर्थात panchvati आगारास दहा बसेस तर लासलगाव आगारास दोन टप्प्यात दहा बसेस मिळालेल्या आहेत. नाशिकहून अमळनेर, भुसावळ, धुळे, तुळजापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अक्कलकोट, नंदुरबार, चोपडा आदी मार्गावर या बसेस धावतील. त्यामुळे या लांब पल्ल्याच्या मार्गावरील प्रवास आता सोयीचा होणार आहे. महामंडळाच्या नाशिक विभागाच्या ताफ्यात साधारण पाच वर्षांपूर्वी जवळपास एक हजार बसेस होत्या, परंतु काही बसेसची वयोमर्यादा संपल्यामुळे सेवेतून बाद कराव्या लागल्या. परिणामी ताफ्यात जवळपास साडेसातशे बसेस उरल्या होत्या. त्यामुळे अडीचशे बसेसचा तुटवडा असताना सर्व मार्गांवर सेवा पुरवत प्रवाशांच्या वाहतुकीचे नियोजन करताना कर्मचाऱ्यांना कसरत करावी लागत होती. गेल्या वर्षी दिवाळीच्या मुहूर्तावर महामंडळानं पस्तीसशे बसेस खरेदी करण्याची घोषणा केली होती. टप्प्याटप्प्याने या बसेस आता महामंडळाच्या ताफ्यात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काळात टप्प्याटप्प्यानं आणखी अडीचशे बसेस गाड्या नाशिक विभागात दाखल होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात एकूण वीस बसेस उपलब्ध झाल्यानं panchvati आणि लासलगाव आगारातून लांब पल्ल्याच्या वाहतुकीचं नियोजन करणं सोयीचं होणार आहे. नाशिक जळगाव या लॉंग रूटवर दोन बसेस देण्यात आल्या. नाशिक चोपडासाठी एक, नाशिक छत्रपती संभाजीनगर दोन, नाशिक अक्कलकोट दोन, नाशिक तुळजापूर मार्गासाठी दोन बसेस देण्यात आलेल्या आहे. नाशिक नंदुरबार एक, लासलगाव तुळजापूर दोन, लासलगाव पुणे तीन, लासलगाव छत्रपती संभाजीनगरसाठी दोन, लासलगाव धुळ्यासाठी एक, लासलगाव भुसावळसाठी एक, लासलगाव अमळनेरसाठी एक नवीन लालपरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रवाशांचा प्रवास हा सुखकर होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.